जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारासाठी शिवसेनेचा मेळावा जत येथे मोठ्या उत्साहात संपन्न. या मेळाव्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख अंकुश वाळे, शिवसेना उपतालुका प्रमुख शिवराज बिराजदार, शहर प्रमुख राजू पवार, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख लताताई देवकते, तालुका विधानसभा महिला प्रमुख संगीता लेंगरे, युवासेना विधानसभा प्रमुख प्रवीण आवरादे, मुख्यमंत्री वैद्यकीय जत शहर प्रमुख संतोष टेंगले, युवासेना उपप्रमुख मिलिंद टोणे, गोंधळवाडीचे चेअरमन बिराप्पा मोरगे, बागेवाडीचे सरपंच करण शेंडगे, जिरग्याळ गावचे सरपंच मारुती पाटील, वशान गावचे सरपंच प्रकाश पाटील, नवाळवाडी सरपंच अमोल शेटे, बुर्गी खुर्द सरपंच शिवराज बिराजदार आणि शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गट प्रमुख व शिवसैनिक उपस्थित होते. या मेळाव्यात या मेळाव्याला अंकुश वाळे काय म्हणाले ते पाहूया.
महाराष्ट्राची दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लागलेली आहे. या महाराष्ट्रातल्या कर्नाटक सरहद्दीवर असणारा जत तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा हा तालुका आहे. हा तालुका देश स्वतंत्र झाल्यापासून दुष्काळी तालुका म्हणून कायमचा या तालुक्यावरती कलंक लागलेला आहे आणि त्याच्याच झळा आपण आजच्या आजपर्यंत भोगत आलेलो आहोत. या तालुक्यासाठी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसंदर्भामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून आज गोपीचंद पडळकर साहेबांची या ठिकाणी उपस्थिती झाल्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं त्यांचं प्रथमतः या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. साहेब, आज जत तालुक्यामध्ये आपली उमेदवारी झाल्याबद्दल आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक ऊर भरून आलेला आहे. कारण बहुजनाचा नेता आम्ही तुम्हाला टी व्हीवरनं, मोबाईलमधनं, व्हॉट्सअपमधनं कायमची आमची लोक बघत होती, पण आपल्याला योगायोग भेटण्याची संधी कधी उपलब्ध होईल का नाही हा प्रश्न आमच्या लोकांच्या समोर उभा होता.
पण आज करता करवता म्हणूनच आपण आज आमच्या जतसाठी समोर उभारलेला आहे आणि इथली जनता ही आपल्या पाठीमागं कायमची या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे. आज आमच्या व्यासपीठावरती तालुक्याचे पदाधिकारी प्रवीण आवरादी युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, आमचे जिल्ह्याचे ओबीसी संघटनेचे कार्यकर्ते उपजिल्हा प्रमुख नंदकुमार निलकंठ साहेब, आमच्या जिल्ह्याच्या महिला आघाडी मोळी मॅडम आणि आज आमच्या जत तालुक्यातील पदाधिकारी आज संगीताताई लेंगरे या काराजंगीच्या सरपंच आहेत,
हां महेशराव, तुमच्याकडं कुठलं? हां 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 बरोबर बरोबर. हां हां.
त्या आज आमच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख म्हणून आज काम पाहत आहेत.
बरं बरं बरं. द्या द्या, काय अडचण नाही, क्लिअर आहे, क्लिअरच आहे.
खिलारवाडीच्या आमच्या देवकती मॅडम आहेत, त्या देखील त्या गावच्या सरपंच आहेत, त्या देखील महिला आघाडीचे तालुक्याच्या संपर्क पहिला म्हणून आज काम पाहत आहेत.
कुठं आहे नाही नाही, घ्या की माहिती तुम्ही.
आज आमचे शिवराज बिराजदार सरपंच बोरगीचे कट्टर शिवसैनिक त्या ठिकाणी कायमचं काम करत आहेत.
सांगायचं काय, या तुमच्याकडे मोफत हवा आहे तर यायचं. करा करा.
बागेवाडीचे सरपंच आहेत आमचे किरण शेंडगे साहेब, जिरग्याचे सरपंच मारुती पाटील साहेब, नवावाडीचे सरपंच आमचे अमोल शेटे साहेब, वाशांचे सरपंच प्रकाश पाटील साहेब आणि गोंधळवाडीचे सोसायटीचे चेअरमन वीराप्पा मुरगे साहेब आणि आमच्या वसपेटचे माजी सरपंच असलेले अशोक होवाळे ही या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे.
या या.
जतचे जत शहर प्रमुख राजेंद्र पवार या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. साहेब, खरंच आजचा आम्ही हॉल दुसरीकडे बुकिंग करणार होतो, पण हॉलच अवेलेबल कुठं उपस्थित झालेला नाही. आणि आरोग्य डॉक्टर साहेबांना म्हटलं की साहेब म्हणलं हॉल कुठं उपलब्ध होत नाही, काय पर्याय करूया. मला म्हणले अंकुशराव तुम्ही आपल्या हॉलमध्ये टाका. मग आपल्या हॉलमध्ये टाकायचं म्हटलं तर ठीक आहे म्हणलं साहेब, दोन तीनचं टायमिंग आपण घेऊ. पण सकाळचा जो मुख्यमंत्र्यांचा साहेबांचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम पुढे गेल्यामुळं आज आमचे कार्यकर्ते इथं बऱ्याच वेळ येऊन वेटिंगला थांबले. त्यांना सांगितले की त्यांना वाटत होतं की हाच कार्यक्रम आहे का, पण म्हटलं हा कार्यक्रम झाल्यानंतर आपला इथं कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं होणार आहे आणि साहेब हा कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी पडळकर साहेब येणार आहेत आणि आपण या ठिकाणी थांबावं असं सर्वांना विनंती केल्यामुळं एवढे कार्यकर्ते या ठिकाणी थांबलेले आहेत. काही कार्यकर्ते बऱ्याच वेळ झाल्यामुळं थोडेसे पहिलं भाषण आपलं ऐकल्यानंतर विस्कळीतपणा निर्माण झाला, तरी पण मुख्य कार्यकर्ते आहेत या ठिकाणी. जोपर्यंत आपण या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आपण इथं बसून राहूया. सर्वांचं या ठिकाणी बऱ्याच लोकांचं भाषण या ठिकाणी झालेलं आहे. तर साहेब या ठिकाणी आज या जत तालुक्यामध्ये या शिवसेनेनं फार मोठी टक्कर या ठिकाणी दिलेली आहे. आज आम्ही योगेशजी जानकर साहेबांच्या माध्यमातून, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आनंदबापू पवार साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यातील विस्तारित योजनेला निधी मिळण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्याकडे या ठिकाणी गेलेलो होतो. मुख्यमंत्री साहेब आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी चर्चा करून या तालुक्याला जवळजवळ दोन हजार कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून ही योजना आज डफळापूरपर्यंत ही योजनेचं काम झालेलं आहे आणि ह्यासाठी या वरच्या बसलेल्या सर्व शिवसैनिकांनी मुंबईच्या लेवलने हा प्रयत्न केलेला आहे. आपलं देखील वेळोवेळी या कामामध्ये सहकार्य मिळालेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला याची जाण आहे. पण साहेब, मी आता जाता जाता फक्त एकच विषय सांगा मला वाटतं या ठिकाणी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आम्हाला कसं बसवलंय याचा छोटासा मी किस्सा आपल्याला सांगू इच्छितो. साहेब, सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा वर्षानुवर्षे दुष्काळी असणारा तालुका. या तालुक्याला आम्हाला सहा महिन्यासाठी कायमचं पिण्याच्या पाण्यासाठी टँकर दिला जातो. आज हे पाणी मंगळवेढ्याकडे गेलेलं आहे. माडग्याळच्या सरहद्दीवरनं हा कॅनेल मंगळवेढ्याकडे गेलेला कॅनेल होता. आज योगायोगानं ज्या ठिकाणी कॅनेल जातोय तेच गाव माझं वसपेठ असल्यामुळं, लहानपणापासून मी त्या डोंगराच्या एरियामध्ये वावरले असल्यामुळं हे पाणी ह्या भागात जाऊ शकतंय असा मला एक अंदाज आला. आणि मी पंचायत समितीला साहेब, माडग्याळ पंचायत समितीला स्वतः शिवसेनेच्या धनुष्यबाणावरून उमेदवार होतो. उमेदवार असताना मला जिल्हा परिषदचा उमेदवार कोण होता, मी पंचायत समितीला फक्त धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मी निवडणूक लढवलो. मला अठराशे पन्नास मतं मिळाली. मला जिल्हा परिषदचा उमेदवार नव्हता. माझा बावी बावीसशे माझा प्रतिस्पर्धी जो होता बावीसशे मतं त्यांना मिळाली, पण मला अठराशे मतं त्या ठिकाणी मिळाली. मतदान लोकांनी मला भरगच्च दिलं. शिवसेनेचं काम नसताना देखील वैयक्तिक स्तरावरती मला अठराशे ते मतदान दिलं. त्यावेळी माझ्या डोक्यात एकच प्रश्न आला की एवढ्या आठ गावांनी मला चांगल्या पद्धतीनं मतदान दिले तर या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करणं आवश्यक आहे. असा विषय माझ्या डोळ्यासमोर आल्यानंतर योगायोगाने मला तालुका प्रमुख पद मिळालं. आणि दोन हजार अठरामध्ये आपले शिवतारे बापू जलसंपदा मंत्री होते आणि शिवतारे बापूंच्याकडे मागणी केली की साहेब, असा असा कॅनेल गेलेला आहे, तो कॅनेल थोडासा फोडला तर या सात आठ गावांना पाणी मिळू शकतं आणि हे पाणी आम्हाला उपलब्ध व्हावं. ही बाब सध्याच्या आमदार विक्रम दादांना देखील मी सांगितलेली होती, विलासराव जगतापला देखील सांगितलेलं होतं की साहेब, हे पाणी जर फोडलं तर कमीत कमी माडग्याळपासून उटगी उमदीपर्यंत जाते पाणी, गुड्डापूरच्या तलावामध्ये जर सोडलं बेळवणगे गालगावपर्यंत पाणी जातंय, एवढं फोडण्यासाठी आपण मेहनत घ्या.
त्यांनी कुठलीही हा विषय समोर ह्या काम करावं अशी इच्छाच त्यांना झाली नाही, कारण इथं पाणी मिळव मिळूनही ही भूमिका आतापर्यंतच्या प्रस्थापितवाल्यांनी ह्या ठिकाणी केलेली आहे असं म्हणलं तर मला या ठिकाणी वावगं काही वाटणार नाही. आज साहेब तेच काम कर्नाटकमध्ये आमची लोक जातो असा आवाज दिल्यानंतर आपले महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांनी गुड्डापूरमध्ये हेलिकॉप्टर आणलं. योगेश जानकर साहेब सोबत होते. आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केली की साहेब त्या कॅनलपर्यंत चला. तिथं आम्ही संबंधित अधिकारी बोलवले. संबंधित अधिकारी साहेबांनी त्यांना विचारपूस केली की हे पाणी डायरेक्ट सायपन पद्धतीनं गुड्डापूरपर्यंत जाऊ शकतं का? त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, कारण ह्याच्या अगोदरच एस्टिमेट वगैरे सगळं त्याचं रेडी होतं. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की गुड्डापूरच्या तलावापर्यंत पाणी जाऊ शकतंय साहेब. त्यांनी ताबडतोब म्हणले, त्यावेळचा काय आचारसंहितेचा काल होता, पण त्यांनी सांगितलं की मी इथनं गेल्यानंतर निश्चित मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांशी आणि आपल्या फडणवीस साहेबांशी चर्चा करून ते दोनशे कोटी तुम्हाला दिले जातील आणि तुम्ही बिंदास राहा. साहेब इथून गेल्यानंतर पंधरा दिवसातच दोनशे कोटी रुपये दिलेले आहेत. आज ते देखील गुड्डापूरच्या धानमदेवीच्या नगरीमध्ये पाणी चाललेलं आहे. आज त्या पाण्यापासून जवळजवळ संगोमधीपर्यंत पाणी जाणार आहे. अशी सगळी व्यवस्था असताना देखील प्रस्थापितांनी ह्या आमच्या सर्व गोरगरीब जनतेचा गळा घोटलाय असं या ठिकाणी मला खास करून म्हणावंसं म्हणावंसं वाटतंय. आणि साहेब ह्याला जनता वेठीस धरलेली आहे. जनतेनं पूर्ण निश्चय घेतलेला आहे की यांच्या पाठीमागं लागून काही होणार नाही. तर आता पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राचा बहुजन समाजाचा धान्यावाग असणारा गोपीचंद पडळकर साहेबांनाच वीस तारखेला मतदान करायचं आहे. आणि वीस तारखेला प्रचार करू. या प्रत्येक गावामध्ये तेवीस तारखेला हा पूर्ण रस्त्या रस्त्यावरती वाडी वाडीवरती हा गुलाल पडला पाहिजे असा हा सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निश्चय केलेला आहे. साहेब एकशे वीस गावामधले शंभर गावातले बूथ प्रमुख गट प्रमुख आम्ही बोलवलेले आहेत. कार्यकर्त्यांची थोडीशी विस्कळीतपणा झालेला आहे, कारण कार्यकर्ते ऑलरेडी कामाला लागलेले आहेत. गावागावामधले त्यांना सांगितलं की बाबा तिथले बूथ प्रमुख हे पाठवून द्या, साहेबांशी आपण काय असेल ते आपण चर्चा करूया. साहेब जरा थोडंसं शिवसेनेच्या माध्यमातून पुढच्या तुम्हाला काय जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत असतील आणि आपल्याला शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला पुढे भविष्य काळामध्ये देखील आपल्याला बरोबर घेऊन जातील अशी आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते. आणि म्हणूनच साहेब या ठिकाणी आम्ही रात्रीचा दिवस करू. एकनाथ शिंदे साहेबांचे, जिल्हा प्रमुख आनंदबापू पवारांचे, योगेश जानकर साहेबांचे या सर्वांचे आदेश पाळून आम्ही या ठिकाणी काम करणारे सर्व पदाधिकारी आहोत. आणि हे पदाधिकारी निश्चित वीस तारखेपर्यंत आपल्याला खांद्याला खांदा लावून काम करतील अशी मी या ठिकाणी आपल्याला गॅरंटी देतो. आणि पुढील काळामध्ये आमच्या शिवसेनेला आपण सोबत घेऊन जावं अशी मी एक माफक अपेक्षा आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.